शिवसेना नेते आदित्य ठाकरे खासदार संजय राऊत आणि विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी मराठवाड्यातील नांदेड आणि जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची पाहणी केली आहे शेतीची पाहणी करून त्यांनी माध्यमांशी संवाद साधला त्यानंतर त्यांनी काय म्हणाले तो गॅस काल आणि परवाकडे अतिवृष्टी झाली मराठवाड्यात त्याच्या आज पाणी दौरा आम्ही केला मी संजय राऊत साहेब अंबादास दानजी आमचे खासदार देखील तिकडचे बंडू बॉस आमचे आणि इथे अष्टीकरजी आम्ही सगळेच फिरत होतो राहुल पाटील जिकडे आम्ही सगळे शेतावर गेलो बांधावर गेलो महत्त्वाची गोष्ट हीच आहे की नुकसान खूप झालेलं आहे अनेक ठिकाणी आपण पाठवतो फळाच्या बागा खूप मोठं नुकसान झालेलं आहे प्रत्येक पीक याचं नुकसान झालेलं आणि घरात देखील पाणी गेले काही ठिकाणी ते शाळेचं देखील नुकसान झालेलं मला वाटतं सरकारने ज्याला अजून जाग आलेली जी राजवट आहे अजूनही कार्यक्रमात व्यस्त आहे सरकार काल माझा दौरा ठरल्यानंतर जाहीर झाल्यानंतर कुठे ना कुठे तरी त्यांनी सगळीकडे आता हे दिलेत आदेश की लवकरात लवकर हे करा पाणी करा त्याचे पंचनामे करा अजूनही पंचनामे पूर्ण झालेले नाही ई पीक पाहण्याचं जे ॲप आहे ते कुठेही चालत नाही आहे विमा कंपन्यांचे जे हेल्पलाईन आहेत त्या सुरू नयेत सतत बिझी येत आहेत महत्त्वाची गोष्ट हीच आहे आमची मागणी ही राहील एक की एकरी पन्नास हजार ही मदत शेतकऱ्यांना झाली पाहिजे आणि ज्यांच्या बागा आहेत त्याला एक लाखभराची तरी मदत झालीच आदित्य साहेब केले थोड्या वेळापूर्वी की पंचनाम होणार नाही पाहिजे कारण असं होतं की खूप वेळ गोष्ट होतात पण पुढे काही होत नाही आणि काही ठिकाणी पंचनामे सुरू झालेत काही ठिकाणी आता की पंचनामे होणार त्यांनी धोरण काय ते सांगावं आणि किती तुम्ही देणार हे सांगावं एकरी पन्नास हजार तरी दिलेच पाहिजे मी सांगितलं ज्यांच्या बाग आहेत त्यांना एकरी लाखभर तरी दिलंच पाहिजे साहेब लाडकी भरण योजना ही चालू केली आहे राज्य सरकारने पण त्याची वेबसाईट गेली आठ दिवसापूर्वी बंद पडत आहे काय सांगायला नाही ह्याच्यात नक्की आता कोणाला कोणाला मिळत आहे काय काय मिळतंय हे देखील ठरवलं आपण पाहिलं असेल कालच एका माणसाने तीस लोकांच्या अकाउंट मधून पैसे टाकले तर हे सगळे घोळ आणि घोटाळे सुरू झालेले आहेत कारण सरकार केंद्रबिंदू जे आहे तिथे घोटाळा आहे या सरकारमध्ये आणि म्हणूनच मी परत एकदा की जो शेतकरी बांधव त्रस्त आहे है, हैराण आहे है, त्यांना आधाराची गरज आहे एक धीर देण्याची गरज आहे आणि त्यांना एकरी पन्नास हजार रुपये आणि ज्यांची बाग आहे त्यांना लाखभर सुप्रीम कोर्टाची होणारी सुनवाई टळली आहे आता काय आता काय ठीक आहे आता थांबू आम्ही वर्षान सवय पडलेली आहे त्याच्या आधी निवडणूक होतील तरी देखील सुप्रीम कोर्टाकडून न्याय मिळेल अशी अपेक्षा असं म्हणावं शक्ती कायदा लवकरात लवकर पारित करावा कायदा आम्ही पारित केला होता दोन हजार एकवीस साली मांडला होता दोन हजार बावीस साली तो आम्ही मांडून पारित केला होता त्यावेळेचे जे भाज्यपाल होते भाज्यपाल म्हणजे भाजपचे राज्यपाल त्यांनी राष्ट्रपती महोदयांकडे पाठवला मदम तरीच्या काळात आमच्या खासदारांनी देखील राष्ट्रपती महोदयांना पत्र लिहिलेलं आहे की शक्ती कायदा पारित व्हावा लावत महाराष्ट्र इथंच आहे साहेब भाजपाच्या नेते साण्यानी मशिदी सरून मुस्लिमांना मारण्याची धमकी दिली आणि भाजपाच्या हजी आराप यांनी राणेंना आव्हान दिले काय झालं मला वाटतं हे आपण पाहताय जसं निवडणूक जवळ येतील मी आधीच सांगितलेलं आहे भाजप पूर्णपणे निवडणुका जेव्हा हरायला येतं तेव्हा हिंदू मुस्लिम हे वाद निर्माण करतात कर हिंदूंमध्ये जातींमध्ये वाद निर्माण करतात मग शेवटचा काळ त्यांचं इंडिया वर्स पाकिस्तान असतं पुढे भाजपची विचारधारा नाही आहे पुढे भाजपला विचार नाही देश हिताचा किंवा जनतेच्या हिताचं काही बोलू शकत नाही हे सगळं सेटिंगचं राजकारणात आहे मला वाटतं महाराष्ट्राला बळी पडणार महाराष्ट्रात वाढत आहे संदीप के साथ डान्स करते हुए नजर आहे त्याबद्दल अभी क्या कहूँ उस पर मैं आपके ये कुछ उस पर साहेब भाजपच्या नेत्यांनी रस्त्यावर येऊन त्यांना चावे मारल्या होत्या आग लावण्याचा प्रयत्न केलेला होता आता ते कुठे आहेत तीच भाजप कुठे आहे आज आमच्या चाकरमान्यांना त्रास होतोय कोकणात जात असताना एक तर मुंबई गोवा महामार्ग गडकरी साहेबांनी स्वतःच्या मित्राला तो कॉन्ट्रॅक्ट देऊन दहा वर्ष असाच भयानक ठेवलेला आहे मुंबई नाशिक महामार्ग असेल मुंबई अहमदाबाद महामार्ग असेल एका बाजूला आपण पाहतोय की युट्यूबवर येतात आणि सांगतात पाच मिनिटात आम्ही पाच किलोमीटर करतो पण हे रस्ते काही होऊ शकले नाही आणि आता जी भाजप सगळे एसटी कर्मचाऱ्यांना त्यावेळी आपण पाहतो रस्त्यावर आणत होती आंदोलनात आणत होती आज भाजप कुठे येणाऱ्या विधानसभा निवडणुकी अनुषंगाने येणाऱ्या निवडणुकी विधानसभेबद्दल निवडणूक लागू द्या पहिलं कारण भाजप निवडणूकच घ्यायला घाबरतं आणि निवडणूक आयोगाला सांगून ठेवले की जोपर्यंत आम्ही सांगत नाही तोपर्यंत निवडणूक घ्यायच्या भाषेमध्ये सर्वांचा उल्लेख करतात आणि कुणाचाही ते मान ठेवत नाही काही काही लोकांमध्ये बोलत नाही त्यांचं अप्रिंगिंग असतं ते घरातले संस्कार असतात ते त्याच्यावर त्या लोकांवर बोलणं गरजेचं नसतं